अचानक घरी पाहुणे आल्यानंतर त्यांच्यासाठी स्वीटमध्ये काय बनवायचं हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर कोणतंही प्रीमिक्स न वापरता अगदी इन्स्टंट अशी पायनॅपल बासुंदी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अननस अगदी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. अननसमधला अर्धा भाग आपण इथे आज वापरणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा प्रकारे हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. त्याच्या सेंटरमधला जो भाग असतो तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही, हा जो सेंटरमधला पार्ट आहे तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. तो आपल्याला बासुंदीमध्ये वापरायचा नाही आहे. बाकीचा आपल्याला अशा प्रकारे अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर यापेक्षा मोठे पीससुद्धा तुम्ही बनवू शकता. या ठिकाणी मी खूप लहान पीस करून घेतलेले आहेत. त्यानंतर दूध तापवण्यासाठी गॅसवर इथे मी जाड तळाची कढई ठेवलेली आहे. गॅस ऑन करून घेऊया. या ठिकाणी तुम्ही कढईऐवजी जाड तळाचं पातेलंसुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि या अर्धा लिटर दुधापासून जास्त प्रमाणात बासुंदी बनवण्यासाठी इथे आपण यामध्ये पाणीसुद्धा ॲड करणार आहोत. गाईच्या दुधापेक्षा म्हशीचं दूध हे घट्ट असल्यामुळे बासुंदी तयार करण्यात आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, त्यामुळे इथे मी म्हशीचंच दूध घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे अर्धा लिटर दूध कढईमध्ये आपण ओतून घेतल्यानंतर आपल्याला मध्यम आचेवर हे दूध सतत ढवळत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा ग्लास पाणीसुद्धा यामध्ये ॲड केलेला आहे. दुधाला एक उकळी आल्यानंतर अशा प्रकारे बाजूला साय जमा होते. ती साय आपल्याला सतत एका स्पॅच्युला किंवा चमच्याच्या साहाय्याने काढून ती दुधामध्ये मिक्स करून आपल्याला व्यवस्थित हे दूध ढवळत राहायचं आहे आणि आपल्याला जास्त प्रमाणात हे दूध आटवून घ्यायचं नाही. तर यामध्ये अर्धा लिटर दुधासाठी मी चार मोठे चमचे साखर टाकलेली आहे. यापेक्षा तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही त्यापेक्षा थोडंसं एखादा चमचा जास्त टाकू शकता, पण अर्धा लिटर दुधासाठी चार मोठे चमचे साखर पुरेशी आहे. त्यानंतर इथे दोन चमचे पायनॅपल फ्लेवर कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही ही प्रोसेस स्किप करू शकता. यामध्ये बाजूला ठेवलेला जो कप आहे या कपाने मी एक कप दूध यामध्ये ॲड केलेला आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. त्यानंतर यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण या ठिकाणी इन्स्टंट बासुंदी बनवतोय, त्यासाठी दुधाला लवकर दाटसरपणा येण्यासाठी इथे आपण मिल्क पावडर वापरलेली आहे. त्यामुळे बासुंदी ही लवकर तयार होते, आपल्याला जास्त वेळ दूध आटून घ्यायची गरज नाही. तर हे आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर या ठिकाणी दोन चमचे मिल्क पावडरऐवजी चार चमचे मिल्क पावडर तुम्ही वापरू शकता. इथे बघू शकता दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर या ठिकाणी गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला ही लो करायची आहे. त्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित हात बंद न करता मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या होऊ द्यायचा नाहीत. त्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर वापरलेला आहे, त्यामध्ये कस्टर्ड पावडरमध्ये कॉर्नफ्लोअर असतं, त्यामुळे ते तळाशी चिटकून बसू शकतं. त्यामुळे आपल्याला हात बंद न करता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता अगदी काही सेकंदामध्येच दुधाला दाटसरपणा आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला मीडियम फ्लेमवरती फक्त पाच मिनिटे हे व्यवस्थित ढवळत राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त आपल्याला हे शिजवून घ्यायचं नाही. तुम्ही इथे बघू शकता खूप छान असा दाटसरपणा आलेला आहे, रंग खूप छान आलेला आहे. तर अशा प्रकारे इथे बासुंदीचा जो बेस आहे तो तयार झालेला आहे. या स्टेजला आता गॅस बंद करून घेऊया आणि हे व्यवस्थित परत एकदा ढवळून घेऊया. त्यानंतर कढईतला जो बासुंदी बनवलेली आहे ती थंड होण्यासाठी आपण कढई बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. अननस कट केल्यानंतर त्यातलं आंबट पाणी हे बाहेर निघतं आणि त्यामुळे ते अननस आपण डायरेक्टली दुधात जर ॲड केल्यानंतर दूध फाटतं. त्यामुळे इथे आपण एक टिप्स फॉलो करायची आहे. तर या ठिकाणी गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अननसचे पीस आहेत ते परतून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण तुपामध्ये अननसचे पीस परतून घेतल्यामुळे यातला जो आंबटपणा आहे तो कमी होतो आणि त्यामुळे आपण हे दुधात ॲड केल्यानंतर दूधसुद्धा फाटणार नाही. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी तुपामध्ये अगदी छान थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि त्यामुळे याचा फ्लेवर खूप छान येतो. तर ही टिप्स नक्की फॉलो करा. तर या ठिकाणी मंद आचेवर आपण हे व्यवस्थित परतून घेऊया. इकडे बाजूला कढईमध्ये आपले बासुंदीसुद्धा थंड होत आहे. जर तुम्हाला बासुंदीचा जो टेक्स्चर आहे प्लेन नको असेल तर दूध ज्यावेळेस आपण गरम करतो त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये अगदी दोन ते तीन थेंब लिंबाचा रस ॲड केल्यानंतर एकसारखं आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यामुळे त्यात एक दाणेदारपणा येतो आणि बासुंदीचा टेक्स्चरसुद्धा खूप छान येतो. तशा प्रकारे सुद्धा तुम्ही बासुंदी बनवू शकता. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि अननसचे जे पीस आहेत अगदी कोरडे झालेले आहेत आणि हलक्या रंगावर ते छान असे तुपावर परतून झालेले आहेत. तर हे सुद्धा आपण थंड करून घेणार आहोत. जर हे आपण अगदी गरम गरम थंड दुधामध्ये जर ॲड केलं तर त्याचा फ्लेवरसुद्धा चेंज होतो. त्यासाठी आपल्याला बासुंदीसुद्धा थंडच पाहिजे आणि त्यासोबत अननसचे पीस जे आहेत ते सुद्धा अगदी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी एका बाउलमध्ये हे पीस काढून घेतलेले आहेत. हे आपण छान असं थंड करून घेऊया. या ठिकाणी मी बदाम घेतलेले आहेत आणि हे बदाम मी ड्रायफ्रूट चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे. तर अशा प्रकारचं ड्रायफ्रूट चॉपर तुम्हाला जर हवं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि याची क्वालिटी खूप छान आहे. जवळपास एक वर्ष झालं हे मी वापरत आहे. तर या ठिकाणी बदामाऐवजी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी छान असा बदामचा किस पडलेला आहे. त्यानंतर गॅसवरती परत त्याच पॅनमध्ये अगदी थोडंसं तूप घालून हे बदामचे पीस आपल्याला यामध्ये हलक्या रंगावर परतून घ्यायचे आहे. अगदी दोन ते तीन सेकंदासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यामुळे कोणत्याही गोडाच्या पदार्थासाठी तुम्ही ड्रायफ्रूट तुपामध्ये परतून घेतल्यानंतर त्यामुळे चव खूप वाढते. तर अशा प्रकारे इथे मी तुपावर अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हे थंड करून बासुंदीमध्ये ॲड करणार आहोत. तर या ठिकाणी परत एकदा आपण कढईतली जी बासुंदी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट थंड झालेत ॲड करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण जे पायनॅपलचे पीस थंड करायला ठेवले होते ते सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर अगदी चिमटभर वेलची पूडसुद्धा ॲड करू शकता. यानंतर यामध्ये थंड केलेले पायनॅपलचे पीससुद्धा आपण ॲड करून घेऊया. त्यामुळे थंड झालेल्या बासुंदीमध्ये थंड झालेले पायनॅपलचे पीस आपण ॲड केल्यामुळे दूध फाटलं जात नाही. अशा प्रकारे दोन्ही आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी घट्टसर अशी दाटसर बासुंदी तयार आहे. खूप कमी वेळामध्ये आपण ही बासुंदी तयार केलेली आहे. अशा प्रकारे पायनॅपलऐवजी दुसरी कोणतीही फळं वापरून तुम्ही बासुंदी तयार करू शकता आणि खूप झटपट तयार होते. फक्त आपल्याला कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर ॲड केल्यानंतर तळापासून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते तळाशी लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर तयार आहे आपली अगदी इन्स्टंट अशी अननस बासुंदी. तर अशा प्रकारची अननस बासुंदी एकदा नक्की करून बघा. बासुंदी तर तयार झाली, तर सजावटीसाठी इथे मी थोडेसे बदाम काप तसेच तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूटचे काप तुम्ही यावरती टाकून घेऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. धन्यवाद.